Sanej Ayurvedic food supplement and medicine. Pen तालुक्यातील गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पवित्र्यात. सतत होणारा खंडित वीज पुरवठा सुरळीत करावे. आपणा सर्वांना ज्ञात आहे की पेण तालुका श्री गणेश मूर्तीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. पेण तालुक्यातील घराघरात गणपती मूर्ती बनविण्याचे कारखाने आहेत. यंदा 27 ऑगस्ट 2025 रोजी श्री गणेश चतुर्थी आहे. त्या दृष्टीनं जुलै व ऑगस्ट या महिन्यातच रात्रंदिवस काम करून गणेश मूर्ती वेळेत पूर्ण कराव्या लागतात. हे सर्व काम लाईट असण्यावर अवलंबून असतं. परंतु अवेळी एक महिना आधीच सुरू झालेल्या पावसामुळं व आपल्याकडून सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळं गणपती मूर्तींच्या घेतलेल्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करण्याचं मोठं आवाहन सर्व गणेश मूर्ती कारखानदारांसमोर उभं ठाकलंय. तसेच सर्व कारखानदारांनी बँकांमधून प्रचंड प्रमाणात कर्ज घेतलंय. श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण न झाल्यास कारखानदारांचं प्रचंड आर्थिक नुकसान होईल. कामाचा ताण जास्त असल्यानं आम्हाला सध्या आपल्याकडे तक्रार करण्यासाठी सुद्धा वेळ मिळत नाही. मात्र घराघरात सतत खंडित होणारा वीज पुरवठ्यामुळं विद्युत मंडळावरील रोष खूपच वाढलाय. तरी कृपया या त्वरित लक्ष घालून वीज पुरवठा सुरळीत होईल, श्रीकांत देवधरे यांनी सांगितलंय. गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पावित्र्यात घ्यायला लावू नका, असं मेश्राम यांना सांगितलंय. यावेळी श्रीकांत देवधर, मयूर साळवे, मयुरेश चाचड, कपिल सुतार, निलेश समेळ, मिलिंद पैठणकर, गणेश पवार, सागर पवार व इतर गणपती कारखानदार उपस्थित होते. अन्यथा सर्व पेण तालुक्यातील गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
हे बघा, विषय सतत खंडित होणारा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याबाबत. माननीय अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ, पेण तालुका, पेण. महोदय, आपणा सर्वांना ज्ञात आहे की पेण तालुका श्री गणेश मूर्तींसाठी जगभर प्रसिद्ध आहे. पेण तालुक्यातील घराघरात गणपती मूर्ती बनवण्याचे कारखाने आहेत. यंदा 27 ऑगस्ट 2025 रोजी श्री गणेश चतुर्थी आहे. त्या दृष्टीने जुलै व ऑगस्ट या महिन्यातच रात्रंदिवस काम करून श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण कराव्या लागतात. हे सर्व काम लाईट असण्यावर अवलंबून असते. परंतु अवेळी एक महिना आधीच सुरू झालेल्या पावसामुळे व आपल्याकडे सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे गणपती मूर्तींच्या घेतलेल्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करण्याचे मोठे आव्हान सर्व गणेश मूर्ती कारखानदारांसमोर उभे ठाकले आहे. तसेच सर्व कारखानदारांनी बँकांमधून प्रचंड प्रमाणात कर्ज घेतले आहे. श्री गणेश मूर्ती वेळेत पूर्ण न झाल्यास कारखानदारांचे प्रचंड आर्थिक नुकसान होईल व कामाचा ताण जास्त असल्याने आम्हाला सध्या आपल्याकडे तक्रार करण्यासाठी सुद्धा यायला वेळ नाही. मात्र घराघरात सतत खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे विद्युत महामंडळावरील रोष खूपच वाढला आहे.
आणि हे असं हे बरं बोल बघतायत. हे असं की शेवटचा पॅराग्राफ असा आहे की तरी कृपया यात त्वरित लक्ष घालून वीज पुरवठा सुरळीत होईल असे पाहावे ही विनंती. अन्यथा सर्व पेण तालुक्यातील गणपती कारखानदार आक्रमक होऊन आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत याची नोंद घ्यावी. महोदय. पेणचं गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारीचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सगळे जमलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पेण जगभर प्रसिद्ध आहे गणपती मूर्तींसाठी. यंदाची 27 ऑगस्टची तारीख आहे गणपतीच्या चतुर्थीची आणि घराघरातला माणूस कंटाळला ही तर गोष्ट बाजूलाच झाली, पण पेणच्या गणपती कारखान्यांना सारखा लाईट जाणं आणि तो 2 मिनिटात येणं आणि परत जाणं हे असह्य झालेलं आहे. खरं हे सगळे जे जमले, ज्यांचे कारखाने चालू आहेत, अजिबात वेळ नाही त्यांना कामातून, तरी आम्ही MSEBत आलोय. दररोज वेगवेगळे लोक येतात, तरी यांना बिलकुल पर्वा नाही. तर आम्ही अर्ज दिलाय, त्याच्यात आंदोलनही होईल लगेचच असं त्यांना सूचना दिले. त्यांच्याकडनं उत्तरं नेहमीचीच थोपवाथोपवीची आहेत, पण याचा काहीतरी गांभीर्याने विचार व्हावा, नाही तर खरोखर तीव्र आंदोलन. गणपतीचं सगळ्यांना माहिती आहे, बँक ऑफ इंडिया ही आमची लीड बँक आहे. जवळजवळ 200 कोटी रुपयाचं लोन एका दिवसासाठी हे सगळे गणपतीवाले घेतात. कोणाचं 10 लाख आहे, कोणाचं 50 लाख आहे, कोणाचं कोटी आहे. आणि हे सगळं या 27 ऑगस्टला फेडायचं असतं आम्हाला या एका गणपतीच्या दिवशी. जर अशी लाईटची स्थिती असेल आणि हे गेले 3 महिने चालूच आहे, हे आत्ता आम्ही शेवट आलोय आणि आता जुलै ऑगस्टला हेच चालू राहिलं तर हे सगळं लोन MSEBने फेडावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.